नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. संध्याकाळचे 6:45, 7:45 वाजले. सर्वांना गुड इव्हनिंग. तर आता आम्ही चाललो आहे जत्रेला. तर Shivamची पण तयारी झाली, सर्वांची तयारी झाली. आता निघतोय आम्ही जत्रेला. तर Shivam पण तयार झाला आणि मी पण तयार झाली. तर थंडी थोडी, तर पटकन एका तासात फिरून येऊ मस्त. चला, आवडलं का?
पप्पाला
नाही. तर काही आवडलं तर घेऊ, काही नाही आवडलं तर नाही घेणार. बघू आता काय आवडतंय काही नाही.
स्टेशन यांच्यातर्फे हार्दिक स्वागत. महिलांनी आपले मौल्यवान दागिने या ठिकाणी सांभाळायचे आहे. आपल्यासोबत आपले मौल्यवान लहान बालके यांना सुद्धा या ठिकाणी सांभाळायचं आहे. आपल्यासोबत असलेली जी पर्स आहे ती पर्स पुढच्या बाजूने घ्यायची आहे, जेणेकरून ती पर्स पुढे कापल्या जाणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. रस्त्याच्या मधोमध असलेले दुकान यांना विनंती आहे, आपले दुकान थोडं मागे सरकून घ्यायचे.
तर मित्रांनो, जत्रेवरून आलो आहे. तर तुम्हाला दाखवतो काय आणलं आहे. तर Shivamला आणलं आहे इकडे टायगर आणि Anviला आणलं इकडे एलिफंट आणि एक गॉगल घेतला आहे Shivamला. आणि इकडे बाकीचं साहित्य आहे. तर पाववाडा घेतला होता पण यांनी काही खाल्लं नाही. आणि हे आणलं आहे पोत, परत हे कानातलं, परत अजून एक कानातलं आणि एक नेल पॉलिश आणि एक एरोप्लेन.
हे आणलंय.
तर रॅबिट बघा किती मस्त आणला आहे, तर चमकत आहे मस्त छान. Anviला रॅबिट आणला आहे.
आणि ही वायर काल आणले?
वायर थोडी ती तार आहे, दरवाजाला लावायला.
ती काल आणले? पडद्याला काय?
हां,
केवढ्याची?
होते 50ला 3 होते.
हे 10 आहे का?
10ला देऊ नाही राहिलं ना.
मग 20ला?
बंद का नाही होऊ राहिलं? बंद कर ना.
अशीच करायची. हे अशी चालू होते आडवी, अशी उभी केली की बंद होते.
तर खाऊ आणलाय. खाऊ खूप महाग भेटलाय, 50 रुपयाची भेळ आणि 50ला गोडीशेव भेटली पावशेर. तर खूप महाग भेटली, 10-10 रुपये एक्स्ट्रा होते.
धक्का दिले.
चांगले काय आवडलंच नाही काय घेतलं.
आवडले नाही मग काय घेतले?
चांगलंच नव्हतं का?
हां का, मग कवर घेतले?
कुठल्या अशीच कधी घालायला 20 रुपये काय अशी जाते. कलर व्हाईट गुतत आहे ना.
तर मित्रांनो, स्वयंपाक काय बनवला नव्हता, आता ऑर्डर केली तर ऑर्डर येईन मग जेवण करू. आता बनवायचा खूप ते कंटाळा आला आहे. हा बंद झाला, चालू कर परत. कसं होतं चालू? हां होतं रे. दाबायचं आहे का ते? मग फिरवायचं आहे का? कसं बंद करायचं?
घे बघ कशी केलं.
फिरवायचं असेल ते.
हा हे बाय असं फिरवायचं.
तर मित्रांनो, आता जे ऑर्डर येईन तेव्हा जेवण करू. तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.